Republican Party of India Athawale गट लऊळ शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनाचे औचित्य साधून Republican Party of India Athawale गट शाखेचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या नेतृत्वाखाली लऊळ गावातून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रिपाईंचे लऊळ शाखेच्या नामफलकाचे उद्घाटन रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यकारिणी निवड केली. अध्यक्ष नवनाथ युवराज जानराव, उपाध्यक्ष बाबू बापू तात्या जानराव, सचिव अजय बाळू जानराव, कार्याध्यक्ष शंकर संभाजी जानराव, खजिनदार प्रशांत विलास जानराव, संघटक मंगेश अनिल कदम, यशवंत शत्रुघ्न जानराव, गणेश प्रदीप जानराव इत्यादींची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश संघटक बापूसाहेब जगताप, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नाग नागनाथ नाना ओहोळ, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष अमरकुमार माने यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित सरपंच वसंत नलवडे, उपसरपंच शिवाजी भोंग, गणेश नलवडे, स्वप्नील जानराव, दिलीप जानराव, मधुकर जानराव, जिल्हा उपाध्यक्ष भागवत बनसोडे, रिपाईंचे युवक तालुका उपाध्यक्ष राजाभाऊ दनाने, रिपाईंचे तालुका कोषाध्यक्ष माऊली ताकतोडे, कुर्डवाडी शहर अध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, युवक शहर अध्यक्ष कुर्डवाडी जितेंद्र गायकवाड, रिपाईंचे मोडनिंब शहर अध्यक्ष महादेव छोटे होळ, उद्योजक सुरेश बापू ताकतोडे, वैभव ओहोळ, दिलदार वाघमारे, रमेश भाऊ ताकतोडे, युवा नेते स्वप्नील दादा ओहोळ, बाळासाहेब ओहोळ, ओंकार ताकतोडे, नारायण थोरात, अप्पा थोरात, अभिषेक वाघमारे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पत्रकार कालिदास जानराव यांनी केले.